सप्तशृंगी गड येथे आईसाहेबांच्या दर्शनासाठी जात होते. नांदुरी ते दरेगाव फाटा मोठी दुर्घटना घडली. पिकअप पलटी होऊन 23 जण जखमी. नांदुरी दरेगाव येथे पिकअप पलटी होऊन 23 जण जखमी झालेले सिव्हिल हॉस्पिटल वणी येथे आणण्यात आले आहेत. हॉस्पिटलमध्ये टाके घेऊन टाक्याचा दोरा कट करण्यासाठी कैची सुद्धा नाही. कर्मचाऱ्यांच्या ड्युटीचा टाइम 8 वाजेचा असून ड्युटीला हजर नाही. ड्युटीवरती 10 ते 10:30 वाजेपर्यंत हजर होतात. लाईटीची सुविधा नाही. इन्व्हर्टर चालू, इन्व्हर्टर सुद्धा बंद पडलंय. डॉक्टर उपस्थित नव्हते. कळवणची टीम बोलावली. लोकांचे उपचार करायला वणीतील काही डॉक्टर सुद्धा उपस्थित होते. काही डॉक्टरांनी मदत केली. अँब्युलन्स कळवण येथे उपलब्ध केली गेली आहे. एक अँब्युलन्समध्ये 4 ते 5 पेशंट नाशिकला रवाना करत आहेत. मालवाहतूक पिकअपमध्ये पॅसेंजर बसवून ओव्हरलोड आरटीओचं अँब्युलन्स ड्रायव्हर व दवाखान्याच्या काही कर्मचाऱ्यांनी धाव मदत केली. वृत्तसंकलन वृषाली सोलंकी व माधव खाबिया.